राष्ट्रवादीची सभामध्ये मी प्रचार नाही करते, हे माझ्या सौभाग्य.
हिरा हिरा हिरा.
हे माझ्या सौभाग्य आहे की आज शरद पवारजी साहेबची सभा आहे आणि आज माझा रोड शो आहे आणि आज 7 तारखेला अंबाजोगाई मध्ये मोदीजीची सभा होती, पण माझा तिकडे पण सौभाग्य होता. अंबाजोगाईमध्ये माझा रोड शो होता, पण लोकांना हे गोष्टी नाही पटली. पण लोकांनी आज पण तुम्ही बघा, सगळे सभामध्ये उठून माझी सभा ऐकण्यासाठी आलेले आहे. आणि ज्यावेळे मोदीजीची सभा होती त्यावेळे पण मी तिकडून गुजरत होती, मैं वहाँ से जा रही थी, तो मोदी जी की सभा के बाहर सारे के सारे लोग पूरा रास्ता ब्लॉक कर दिया था और मेरी सभा सुनने आ गए थे. लोगों को नवीन पर्याय चाहिए, जो कि मैं दे रही हूँ.
कितीच्या लीडने निवडून येतील असं बीडकरांना सांग, कितीच्या लीडने बीडकर निवडून देतील तुम्हाला?
मी एकच बोलते की जरी बीडवासियांना आज बीडची अवस्था बघितलेली आहे, खूप लोकांना खोटे नाटे केसमध्ये टाकलेला आहे लोकांनी, सत्ताधारींनी, चाहे कोणी होऊ द्या, राष्ट्रवादी होऊ द्या, बीजेपी होऊ द्या, आणि जे तुम्हाला समोरून कमल दिसते, पीछे तुतारी वाजतीये आणि सगळ्यांना माहित आहे हे सगळे एकत्र मिळून खाणारे आहे. आणि जरी बीडवासियांना काहीतरी पाहिजे की आपले मुलाबाळांचा विकास हो, आपले बीडवासियांचा विकास हो, तो आपल्याला नवीन पर्याय द्यावं लागेल आणि नवीन लोकांना संधी द्यावं लागेल. याच्या पुढे काय पर्याय नाही. आणि मी असा शपथपत्र करून दिलेला आहे की मी जिंकली तो 5 वर्ष आपली पगारमधून 1 रुपया घेणार नाही आणि आपले पदावर असताना 1 रुपयाची प्रॉपर्टी खाणार नाही. क्योंकि पदा एकदा खासदार झाला, मंत्री झाला की 25,000 कोटी का मालिक, तुमचे घोटाळेतून तुमची निधी, तुमची योजनाचा पैसा खाऊन हे लोक 70-70 हजार कोटीच्या मालिक बनतात. घोटाळे करणारे, 70-70 हजार कोटी का घोटाळा करणारे लोक म्हणताय आम्ही बीडचा विकास करू. अरे कशाचा विकास करणार हे लोक? काय नाही करणार, काय नाही करणार. त्याच्यासाठी हिरेवरती मतदान करा, हिरेवरती. फक्त आता हिरा चावला. कोणती सभामध्ये जा, कोणती व्यक्तीची दारू प्या, खाना खा, पैसे घ्या, पण
मतदान हिऱ्यावर.
हिरे.
करुणाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ऐका, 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 भाऊनी विचारलेला प्रश्न ऐका की पगार घेणार नाही तो खर्च कुठे चालणार? माझ्या पेट आणि गाडीचा खर्च. तो भाऊ, मी एक सांगते, सगळ्यांना माहित आहे, खासदार झाले नंतर, आमदार झाले नंतर पेटचा पेट्रोल आणि गाडीचा पेट्रोल सरकारमधून येतात. खरी गोष्ट आहे की नाही? घर की दाल रोटी मेरे पेट के लिए, मेरे पेट के लिए.
हमारा नेता कैसा हो?
स्वराज्य शक्ती सेनेचा. करुणा धनंजय मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मेरे पेट के लिए रोटी और मेरी गाड़ी के लिए पेट्रोल सरकार देने वाली है और मेरे भाइयों की रोटी मैं उन तक पहुंचाने वाली हूँ, इसलिए शपथ पत्र करके दिया है. नहीं तो आजपर्यंत भारतामध्ये इतके श्रीमंत लोक उभे राहिले आहे,
ताई, हे शपथपत्र बघा, दाखवा लोकांना.
उभे राहिले आहे, तरी पण कोणी अशी शपथपत्र करून दिलेलं नाही आहे.
आणि ते खरं आहे का? एकदम खरं आहे.
आणि हे पत्र झुटा तो कोणी साधारण व्यक्ती कोर्टमध्ये जाऊन माझी खासदारकी रद्द करू शकतो. एक और बोलते, वकील पैसे पण घेणार नाही, क्योंकि करुणा मुंडे आहे. त्याच्यासाठी एक मी बोलते, अन्याय विरुद्ध आज हे लोकांनी जिथे लोकांनी जेलमध्ये टाकलाय, जिथे लोकांचे मर्डर केलेले आहे, आज वेळ आलेली आहे एक उंगलीच्या माध्यमातून, एक मतदानातून तुम्ही तुमचा बदला घ्या. मी बोलते आज जे, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, आज जे काम नाली, रस्ता, पाणी हे तुमची आहे, तुम्हाला देणार. पण आज माझा काम तुम्ही इंस्टाग्राम वरती, फेसबुक वरती तुम्ही बघा, इंस्टाग्राम वरती माझा काम बघा, नंतर मला मतदान करा. आणि जे काम आज मी केलेलं आहे कोणी करणार नाही.
निस्वार्थी, एकदम निस्वार्थी काम.
नाही नाही, अन्याय विरुद्ध उभे राहण्याचा माझा फेसबुक बघा. एक साधारण व्यक्ती यदि माझ्याकडे येतात, ताई आमच्यावर अन्याय झालेला आहे, एक स्त्री असताना मी त्यांच्या पाठीमागे उभे राहते.
वा वा वा.
हे माझं काम आहे.
नाही प्रश्न विचारत त्याला.
हे कोणी करणार नाही. हे उभे राहण्याचं काम कोणी सत्ताधारी करणार नाही.
तुमचा मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा होता का?
पाठिंबा होता का?
एकच येणार आहे. एक तर तुम्ही येणार नाही तर पंकजाताई मुंडे येणार आहेत.
मराठा आरक्षणाला पूर्ण पाठिंबा माझा आहे, होता, राहणार पण, क्योंकि अन्याय विरुद्ध सगळीकडे मी उभे राहते, चाहे कोणी होऊ द्या, काय फरक पडणार नाही. स्वराज्य शक्ती सेनेचा.
उत्तराबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.